अकोट विधानसभा मतदारसंघातील एक नागरिक आपल्यासोबत उपस्थित आहेत. हाजी सय्यद यावर अली हे अ, आपल्यासोबत उपस्थित आहेत. आपण बघूयात ते या जनतेला, अकोटवासियांना काय आवाहन करू इच्छितात.
माझा परिचय असा आहे की मी जसा चाळीस वर्षापासून वंचित बहुजन आघाडी म्हणजे पक्षांनी काम करतो करत आहो आणि त्याच पक्षावर मी तीन वेळा नगरसेवक झालो, अनेक पदा भोगले आणि मी पक्षासोबत इमानदारीनं काम करत आहो.
हम्म. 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 आता आपण यावर्षी उमेदवारी मागितलेली होती असं आमच्या ऐकण्यामध्ये आलेलं आहे आणि तुम्हाला उमेदवारी मिळालेली नसताना सुद्धा यामध्ये तुम्ही सक्रिय आहात का? काय सांगाल?
नाही, मी तो शंभर टक्के सक्रिय आहो.
हम्म.
म्या उमेदवारी फॉर्म अर्ज दोन कारणांना भरला होता.
हम्म.
जसं माझी समाजची अशी अपेक्षा होती की बा मुस्लिम समाजाला उमेदवारी भेटली पाहिजे, एक हे होता.
हम्म. हम्म. हम्म.
आणि दुसरा एक माझा जे कॅन्डिडेट आहे आमचा वंचितचं, म्हणजे दीपक बोडके साहेब, यांना एक सपोर्टेड फॉर्मही होता माझा.
हम्म. हम्म. हम्म.
पण माझ्या नेत्याचा जेव्हा आम्हाला आदेश आला बाळासाहेब आंबेडकरांचा किंवा यावर तुम्ही तुमचा फॉर्म विड्रॉल करा, तो साहेबाचा आदेश आल्यावर, फोन आल्यावर मी माझा फॉर्म विड्रॉल केला आणि पक्षासाठी, पक्षाच्या कॅन्डिडेटसाठी मी सक्रिय आहो आणि सक्रिय राहीन.
हम्म. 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 हम्म.
आणि समाजालाही आवाहन करीन की बाबा आमचं जे पक्षाचा कॅन्डिडेट आहे दीपक बोडके यांची जे नशानी आहे गॅस सिलेंडर, या गॅस सिलेंडर नशानीवरच आपल्याला सगळ्याला मतदान टाकायचं आहे आणि या कॅन्डिडेट निवडून आणायचं आहे आणि हेच कॅन्डिडेट भाजपचे कॅन्डिडेटला पळू शकते.
हम्म. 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 हम्म.
आव्हान म्हणजे माझं हे आहे की मी तो वंचितचा आहे, मी वंचितचं काम करून राहिलो, माझं पूर्ण कुटुंब वंचितचं आहे आणि माझ्यासोबत जे मुस्लिम समाज जु- जुटेल आहे ते वंचित सोबतच आहे.
हम्म. हम्म.
आणि मला माझा जे समाज आहे मुस्लिम समाज, मुस्लिम समाजाला मी खास करून आव्हान करतो की हे वंचित बहुजन आघाडीची जे ताकद आहे, हे ताकद तुम्ही एक समजून घ्या की अकोट मतदारसंघात भाजपले कॅन्डिडेट भेटत नाही.
हम्म. हम्म. हम्म.
भाजपले कॅन्डिडेट का भेटत नाही? भाजपले माहीत आहे की बाबा वंचितचे या तालुक्यांनी ताकद काय आहे.
हम्म.
वीस वर्षापासून आम्ही सेकंडवर आहोत.
बरोबर.
वीस वर्षापासून वंचित बहुजन आघाडीचा जे कॅन्डिडेट आहे विधानसभाचा ते सेकंडवर आहे.
हम्म. हम्म.
म्हणून ते बाहेरचा कॅन्डिडेट आणतात, म्हणजे पैशावाला कॅन्डिडेट आहे.
हम्म.
आता भाऊ थकले तरी म्हणजे पोट भरला नाही असं आहे ते.
हम्म.
कानानं ऐकून येऊन राहिला, काही नाही येऊन राहिला.
हम्म.
माझा अकोटच्या जनताला हे आहे की बाबा आपले मतदारसंघाचा कधी विकास आपल्याला करायचा असेल तर हे विकास वंचित बहुजन आघाडीच करू शकते, आमचा कॅन्डिडेट्स करू करू शकते आणि भाजपले आम्हीच पाळू शकतो.
हम्म. हम्म. हम्म.
काँग्रेसची ताकद नाही, काँग्रेसपाशी कोठा कोणताच नाही.
हम्म. हम्म. हम्म.
काँग्रेसचा कोठा आहे मुस्लिम समाज.
हम्म.
तो मुस्लिम समाज वंचित बहुजन आघाडीची मागं आला तो शंभर टक्के आमचा कॅन्डिडेट निवडून येते, भाजप पडते.
नक्कीच. अ, खूप खूप धन्यवाद दिलेल्या सगळ्या माहितीबद्दल.